माझं नाव सत्यभामा गजानन बनकर, राहणार सातेफळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी एक विधवा महिला, शेती करून शेतमजुरी करून पोट भरते. माझे सासू सासरे वारले आणि माझे मुलं लहान लहान आहे. गैरअर्जदार मंडळ अधिकारी मॅडम आणि किसन शालिकराव बनकर, शालिकराव लिंबाजी बनकर हे जबरदस्ती देऊन घेऊन माझ्या शेतातून जबरदस्ती रस्ता करतात. कागदोपत्री नसताना अं, जबरदस्ती रस्ता करतात. मी इच्छा मरणाची
परवानगी मागितली.
मी इच्छा मरणाची परवानगी मागितली होती. मला न्याय मिळावं, नाही तर माझ्या मा- म- जीवाचं बरं वाईट झालं तर गैरअर्जदार शालिकराव लिंबाजी बनकर, किसन शालिकराव बनकर आणि मंडळ अधिकारी हे माझ्या मरणाचे जिम्मेदार आहे.